Radhe सांभाळ ग डोईवरचा माठ, Radhe सांभाळ ग डोईवरचा माठ, एका क्षणात लाविल वाट, एका क्षणात लाविल वाट. मथुरा नगरीत कंसाची मात, मथुरा नगरीत कंसाची मात, याने मारिले पोर सात, याने मारिले पोर सात. Radhe सांभाळ ग, Radhe सांभाळ ग डोईवरचा माठ, एका क्षणात लाविल वाट, एका क्षणात लाविल वाट. गोकुळ नगरीत आली पुतना मावशी, गोकुळ नगरीत आली पुतना मावशी, हिने पाजिले दूध बाळासी, हिने पाजिले दूध बाळासी, हिला दाविली, हिला दाविली स्वर्गाची वाट, हिला दाविली स्वर्गाची वाट. Radhe सांभाळ ग डोईवरचा माठ, Radhe सांभाळ ग डोईवरचा माठ, एका क्षणात लाविल वाट, एका क्षणात लाविल वाट. आठवा ऐका जनार्दनी आठवा, ऐका जनार्दनी आठवा, श्री Krishna मूर्ती हृदयी साठवा, श्री Krishna मूर्ती हृदयी साठवा. एका क्षणात लाविल वाट, Radhe सांभाळ ग, सांभाळ ग डोईवरचा माठ, Radhe सांभाळ ग डोईवरचा माठ, एका क्षणात लाविल वाट. गोपाल Krishna भगवान की जय.